तर आम्ही आलो रेस्क्यूला मित्रांनो. माझ्यासोबत आहे एकता दीदी आहे.
लगेचच आहे खाली. काय बोलता?
खूपच मोठा आहे, खूप मोठा आहे.
मोठा आहे.
हा का?
हो, एवढं बसलं.
नाही पण आहे कुठला?
हा धामण आहे.
धामण साप आहे.
धामण आहे का?
हो,
इकडे इकडे तर विषारी असतो.
बिनविषारी साप आहे धामण.
धामण आहे. त्याला कळलंय आता नाही.
खाली पकड त्याला, दोन्ही हाताने पकड. हो, बिनविषारी. पडून घे, पडून घे.
केवढा मोठा आहे.
थोडंसं पुढे काय त्याला लागाय नको तिकडे. साव ना तो खाली धर त्याला थोडंसं. तुम्हाला कसं दिसला पण दादा?
तो बसला होता खालती तिथं.
हा का?
हा.
खूपच मोठा आहे. लय निवांत बसला होता तिथं. नाही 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 नाही. तर धामण जातीचा साप आहे मित्रांनो, खूप असा मोठा, एकदम बिग साईज आहे, एकदम बिग साईज धामण आहे. आडा बघा कसा मारत आणि का मारलाय, आधारासाठी तो मारतोय की भीती जाणवली की ते काय करतात, स्वतःच्या बचावासाठी ते अशा पद्धतीने आडा मारतात. पण त्याने आपल्या जीवाला काही धोका नाही, कारण धामण हा साप मुळातच बिनविषारी आहे. चांगला निवांत बसला होता तो तिथं.
हम्म.
लांबच पुढं.
नाही, इथं आम्हाला दिसतो फिरत असताना, पण आत येईल आता
हा ना.
पण तो आत आत आला कसा?
खाल्लं वगैरे सगळं बंद केलेलं आहे ना.
एवढ्यात आला आतमध्ये एवढ्या ह्याच्यात ना.
आत कसं आला म्हणजे आता ते इकडे जंगल आहे दादा.
आता काहीतरी पडतंय तिथे.
ते अंड खाल्लंय म्हणते.
तिथं बेडूक पण असतात तिथं आपण.
इथे बेडूक असतात, जातात आतमध्ये, त्याच्यामुळे गेला असेल.
कितीच मोठा आहे बाबा खरंच. आता कुठं सोडणार? इथं.
इथं सोडायचं का बिनविषारी?
कुठं हा नको.
नको नको, परत येईल उद्या, परत तुम्हाला बोलवावं लागल.
अहो, इथं खूप आहेत. इथं आवाज दिसत आहे, खूप आहेत इथं.
सारखं इथं पलीकडचं खूप असतं.
आम्ही खूप लांब सोडतो, इथे जवळ सोडत नाही.
आबा दिसतात का हे?
मानवस्तीपासून लांब सोडतो सापांना.
हा का?
म्हणजे सापांना पण माणसांपासून काही त्रास नाही झाला पाहिजे आणि तुम्हाला पण त्याच्यापासून काही त्रास नाही झाला पाहिजे.
बरोबर.
म्हणजे अशा ठिकाणी सोडतो. हाय तो बिनविषारीच आहे, पण लांब सोडतो.
अजून एक आहे ना, डार्क ब्राऊन कलरचा पण दिसतो.
समोर एक आहे.
आता थोडेसे दिवस आहे इथं सगळे जंगलच आहे ना हो, त्याच्यामुळे ते
डार्क.
नाही नाही, आता तिथं थाई.
येणारच.